कागल तालुक्यातील पाचणी येथील सुनील बाबूराव पवार यांची महाराष्ट्र राज्य पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेच्या जिल्हा सरचिटणीसपदी निवड झाली आहे. TV NXT मराठीशी बोलताना नवनिर्वाचित जिल्हा सरचिटणीस सुनील पवार म्हणाले की, पुरोगामी संघटनेनं आजपर्यंत सामाजिक शैक्षणिक कामामध्ये भरीव असं काम केलेलं आहे. शिक्षकांच्या विविध प्रश्नांवर वाचा फोडण्यासाठी विविध पातळीवर पाठपुरावा करण्यात संघटना नेहमी आघाडीवर असते. भविष्यात शिक्षकांच्या विविध प्रश्नांसाठी झटण्यासाठी मी सदैव आघाडीवर राहीन. जिल्हा सरचिटणीस पदावर निवडीसाठी मला संघटनेचे राज्याध्यक्ष प्रसाद पाटील, राज्य सल्लागार P R Patil, Shankar Patil, K S Patil, S K Patil आदींचे सहकार्य लाभले. यावेळी त्यांनी आपल्या निवडीबद्दल विविध मान्यवरांचे आभार मानले.
नमस्कार, मी सुनील बाबूराव पवार, राहणार बाचणी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. काल नुकतीच माझी महाराष्ट्र राज्य पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना जिल्हा शाखा कोल्हापूरच्या सरचिटणीसपदी निवड झाली. या निवडीसाठी माझ्या संघटनेचे सन्माननीय राज्याध्यक्ष माननीय प्रसाद पाटील सर, त्याचबरोबर राज्य सल्लागार माननीय पी आर पाटील सर, आमच्या संघटनेचे जिल्हा नेते शंकर पवार सर, जिल्हाध्यक्ष सन्माननीय एस के पाटील सर, त्याचबरोबर जिल्हा सल्लागार माननीय के एस पाटील अण्णा, बाबा रणसिंग सर आणि माझे गुरुबंधू मित्र टिपुगडे सर यांच्या सहकार्याने ही निवड झाली. या सर्वांच्या योगदानातून आज माझ्यावर जिल्हा सरचिटणीस पदाची जबाबदारी आलेली आहे. पुरोगामी संघटनेनं गेल्या अनेक वर्षामध्ये शैक्षणिक क्षेत्रासोबतच सामाजिक क्षेत्रासो मध्ये सुद्धा भरीव कामगिरी केलेली आहे. शिक्षकांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सन्माननीय राज्याध्यक्ष पाटील सर यांनी अतोक आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. कोरोना महामारीमध्ये आमच्या पुरोगामी संघटनेच्या वतीनं पूर्ण कोविड सेंटरवर वॉटर डिस्पेन्सर पुरवण्यात आले होते. त्याचबरोबर गेली अनेक वर्ष आमच्या संघटनेच्या माध्यमातून इयत्ता पहिली ते सातवीच्या कोल्हापूर जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात असलेल्या एक पालक किंवा दोन्ही पालक गमावलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवण्यात येतं. यामध्ये ज्या शिक्षक बंधू भगिनींचा वाढदिवस असतो ते आपल्याला या कामी आर्थिक योगदान देतात आणि या अशा सर्व पुरोगामीवर प्रेम करणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींच्या आर्थिक योगदानातून ही मदत आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील गरजू विद्यार्थ्यांना पोहोचवली जाते. आज माननीय प्रसाद पाटील सर यांनी जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे ती नक्कीच मी माझ्या परीने चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याचा पूर्णपणे प्रयत्न करीन. शिक्षकांच्या विविध प्रश्नांच्यासाठी अधिकाधिक योगदान देण्याचा प्रयत्न करेन.